जो माणूस जन्म घेतो त्याचा मृत्यू अटळ असतो, पण जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा त्याचे पुढे काय होते? त्याला सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते का? की हे जग सोडल्यानंतर दुसऱ्या जगात दुसरा प्रवास सुरू होतो? असे प्रश्न अनेक वेळा आपल्या मनात येतात. जर तुम्हालाही मृत्यूनंतरच्या जगाविषयी जाणून घेण्याची इच्छा असेल तर तुम्ही गरुड पुराण वाचावे. हिंदू धर्मामध्ये गरुड पुराणाला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. गरुड पुराण हिंदू धर्मातील अठरा विशेष ग्रंथातील एक महत्त्वाचा ग्रंथ म्हणून ओळखला जातो. या पुराणात भगवान श्री हरिविष्णूंनी स्वर्ग, नरक, मृत्यू, पुनर्जन्म तसेच ज्ञान, आचार, धर्म आणि सुखसमृद्धी या गोष्टीचे वर्णन केले आहे. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की मृत्यूनंतर आत्मा पृथ्वीवर का परत येतो. चला तर जाणून घेऊया मृत्यूसंबंधी गरुड पुराणातील रहस्य. गरुड पुराणानुसार मृत्यूनंतरचे जग खूप रहस्यमय आहे. एखाद्या व्यक्तीचा मृत्यू जेव्हा होतो तेव्हा यमदूत त्याला पाडून यमलोकात घेऊन जातात. शेवटच्या क्षणी माणसाला ईश्वराकडून दिव्यदृष्टी प्राप्त होते आणि अशा प्रकारे तो जगाला वेगळ्या प्रकारे पाहू लागतो. मृत्यूनंतरच्या या प्रवासादरम्यान आत्म्याला वेगवेगळ्या ठिकाणाहून जावे लागते आणि या काळात आत्म्याला जीवनात केलेल्या गुणदोषानुसार प्रवासात पुढे पाठवले जाते. जेव्हा मानवी आत्मा मानवी शरीरातून बाहेर काढला जातो तेव्हा यमराज त्या व्यक्तीचा आत्मा घेऊन पृथ्वीवर येतात. गरुड पुराणानुसार एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर यमराज पापी व्यक्तीला अडीच मुहूर्त म्हणजे चोवीस तास पृथ्वीवर आणतात. पृथ्वीवर आल्यावर यमराज पुन्हा एकदा त्या व्यक्तीच्या कर्माचा लेखाजोखा पाहतात आणि त्या व्यक्तीचा आत्मा चोवीस तास पृथ्वीवर फिरवतात. मृत्यूनंतर दहा दिवसांनी पिंडदान देण्याची परंपरा आहे. पिंडदान अर्पण केल्याने मृत व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो. त्यानंतर तेरावी केली जाते. मृत्यूशी संबंधित जे काही विधी मृत व्यक्तीच्या नातेवाईकांकडून तेरा दिवस केले जातात त्यामध्ये मृत व्यक्तीचे सूक्ष्म शरीर तयार होते. मृत व्यक्तीचा आत्मा या सूक्ष्म शरीरात वास करतो. या सूक्ष्म शरीरात स्थिरावल्यानंतर मृत व्यक्तीचा आत्मा तेराव्या दिवशी यमलोकांकडे प्रवास सुरू करतो. गरुड पुराणानुसार यमलोकाचे अंतर नव्याण्णव हजार योजना म्हणजे अकरा लाख नव्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी किलोमीटर आहे. एवढा लांबचा प्रवास सोपा नाही. उलट यमलोकात जाण्याचा मार्ग अनेक संकटातून जातो. जर एखाद्या व्यक्तीने आपल्या आयुष्यात अनेक चुकीचे कामे केली असतील तर हा मार्ग त्यांच्यासाठी अधिक कठीण बनतो. आत्मा जेव्हा यमलोकात पोहोचतो तेव्हा त्याला यमलोकाच्या सोळा नगरांमधून जावे लागते. या सोळा नगरांमध्ये जर एखाद्या व्यक्तीने इतरांचे वाईट करून जीवनात यश मिळवले असेल तर त्याला त्याच्या कर्मानुसार परिणाम भोगावे लागतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलवर सबस्क्राईब करा.